वाई तालुक्यातील पश्चिम भागात असणाऱ्या स्टोन क्रशरचे प्रकरण चांगलेच तापले असून त्याविरोधात कुसगाव, एकसर, व्याहळी येथील ग्रामस्थांनी काढलेला लॉंग मार्च आज आठव्या दिवशी जवळपास एकशे तीस किलोमीटरचा पल्ला गाठत रावेत, पुणे या ठिकाणी पोहोचलाय. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दूरध्वनीवरून आंदोलनकर्त्यांशी संवाद साधत या तीन गावातील आंदोलनकर्त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, खासदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार प्रमोद शिंदे, प्रतापराव पवार, दिलीप पिसाळ, विलास येवले, राजेंद्र सोनावणे, आनंद चिरगुटे, संपत महांगडे आदींनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. कुसगाव, तालुका वाई येथील क्रशर व खाणपट्टा तूर्त बंद ठेवून जिल्हास्तरीय समितीमार्फत चौकशी करण्याचे आदेश जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिलेत. क्रशर व खाणपट्टा मंजुरीबाबत वस्तुस्थिती तपासण्यासाठी जिल्हास्तरीय समितीमार्फत चौकशी करून आठवडाभरात अहवाल आल्यानंतर पुढील कार्यवाही करण्यात येईल, असेही जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. मात्र आंदोलनकर्त्यांमध्ये एकमेकांप्रती असणारा विश्वास आणि एकी यामुळे आजही आठव्या दिवशी हे आंदोलक आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. जोपर्यंत क्रशरचा परवाना रद्द होत नाही तोपर्यंत आपण चालतच राहायचं, हा निश्चय या सर्व मंडळींनी केला आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार रोहित पवार, वाई विधानसभा अध्यक्ष डॉक्टर नितीन सावंत, सातारा जिल्हा युवक सरचिटणीस संग्राम कदम, वाई तालुका अल्पसंख्याक अध्यक्ष रहीम शेख, वाई शहर युवक अध्यक्ष संतोष शिंदे, प्रवीण महांगडे, सागर सनस, राम दानवले तसेच काँग्रेसचे विराज शिंदे यांनी रावेत पुणे येथे आंदोलकांना भेट देऊन चर्चा केली. यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना आमदार रोहित पवार म्हणाले की,
पुणे जिल्ह्यामध्ये पिंपरी चिंचवड हा जो परिसर आहे तिथं सातारा जिल्ह्यातून वाई तालुक्यामधून तीन गावचे ग्रामस्थ स्वतःच्या आरोग्याची, परिवाराची, शेताची, जनावरांची कुठलीही कुठलाही विचार न करता स्वतःच्या हक्कासाठी मुंबईकडे अडीचशे ते तीनशे किलोमीटरचा प्रवास त्या ठिकाणी करत आहे. हे तीन गावचे ग्रामस्थ आहेत, कुसगाव, एकसर आणि व्याळी. यांची काय व्यथा आहे? एक तर हे गाव पंचगणीला जेव्हा तुम्ही जाल तिथून कदाचित घाटातून सुद्धा हे गाव तिथं दिसत असावं. फॉरेस्टचा एरिया या गावापासून जवळ आहे.
जे काय शेतामध्ये पिकतं त्याच्यातून कसं तरी आपलं घर ते चालवतात. त्याच्याच बरोबर तिथं असणारे जनावर याला जो काय चारा तिथं मिळतो त्याच्यातून त्यांची जनावरं तिथं जगत असतात, त्यातून त्यांना दूध मिळतं, त्याच्यात कसं तरी त्यांचं घर चालतं. तिथे एक छोटासा छोटासा तळ आहे जे कृषी विभागाने फार पूर्वी तिथं बांधलं होतं. त्याच्यावर जनावरं असतील, लोक असतील, शेती असेल, त्याच्यावर त्यांचे कसं तरी घर तिथं चालतं. या तिन्ही गावच्या लोकांचं मत असं आहे की तिथं एक खानपट्टा दिला गेला आहे, खडी मशीन तिथं आहे. कोणाला दिलं हा विषय नाही, कसं दिलं हा महत्वपूर्ण मुद्दा आहे. आणि देत असताना सरकारी जे विविध विभाग आहेत, सामान्य एखाद्या व्यक्ती त्या विभागाकडे गेल्यानंतर तीन तीन वर्ष तरी त्यांनी तिथं उमरा घासला नाही तर त्या ऑफिसला जाऊन तिथं डोकं आपटलं तरी त्यांची कामं होत नाहीत. पण या खानपट्ट्याला, या खडी मशीनला, या क्रशरला परवानगी देत असताना अनेक विभागाने नियम डाल डावलून तिथं परवानगी दिलेली आहे, ज्याच्यामध्ये फॉरेस्ट आहे, M P S C M P S M P C B पोल्युशनचं department आहे. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर कृषी विभाग, रेव्हेन्यू विभाग असे बरेच विभाग आहेत ज्यांनी चुकीच्या पद्धतीने एन ओ सी देऊन तिथं हे खडी मशीन तिथं सुरू झालेलं आहे. अडचण काय होते, एक तर इलिगली तुम्ही परवानगी देऊन तिथं खडी मशीन सुरू झालेलं आहे आणि त्याच्यामुळे होतं असं की त्याच्यातून जे काय माती नाहीतर आपण ज्याला धूळ म्हणतो ती शेतावर जी पडते त्याच्यामध्ये शेतीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घटलेलं आहे गेल्या दोन वर्षामध्ये आणि पाण्यात पोल्युशन झाल्यामुळे, प्रदूषण झाल्यामुळे जनावरांना सुद्धा मोठ्या प्रमाणात अडचण येते. आणि जिथं कुठे तुम्ही जाल, जिथं गवत असतं त्या गवतावर सुद्धा मोठ्या प्रमाणात धूळ असल्यामुळे तिथं जनावरांना ते गवत खाता येत नाही. आणि मग स्वतःचं जीवन ज्या गोष्टीवर चालतं त्याच्यावर जेव्हा अडचण येते आणि घरी एखादा व्यक्ती आजारी असला तर हातात पैसा नसतो, मुलांनी जर शाळेत जात असताना त्याला एखादं दप्तर पाहिजे असेल, दप्तर घेण्यासाठी जेव्हा पैसा नसतो आणि त्याचं मुख्य कारण आहे त्यांचं उत्पादनच गेल्या दोन वर्षामध्ये घटलं आणि त्याचं प्रमुख कारण म्हणजे तिथं असणारा खानपट्टा आणि तिथं असणारं खडी क्रशिंग. आता इथं असणाऱ्या शेतकरी, कष्टकरी, खास करून महिलांचं असं मत आहे की हा जो खानपट्टा दिलेला आहे तो इलिगली दिलेला आहे, त्याला ज्या काही एन ओ सी दिल्या गेल्या आहेत त्या दबावच्या अंतर्गत तिथं दिल्या गेल्या आहे. आणि मग ह्या सगळ्यांची मागणी आहे तिथं खडी मशीन जी मशीन क्रशिंग क्रशर ज्याला आपण म्हणतो ते बंद आणि ते सुद्धा कायमस्वरूपी बंद झालं पाहिजे. याच्यासाठी यांनी काही वर्षांपूर्वी लढा लढला, याच्याबद्दलची बैठका झाल्या, कलेक्टरांनी बैठक लावली, समिती लावली, पण त्या समितीने तिथं वेगळ्या पद्धतीने कसं तरी यांचा आवाज दाबून काही इतरचे तिकडचे कागद लावून तिथं तिथं ज्या कमिटीने रिपोर्ट हा शेतकरी, कष्टकरी आणि या लोकांच्या विरोधात आणि त्या खडी मशीनच्या बाजूला दिला. पण याच्यामध्ये आज जेव्हा मी पुण्यामध्ये आलो, हे सर्व पदाधिकारी तिथं आहेत, आम्ही सर्वजण बसून जेव्हा सगळे कागदपत्र तिथं बघितले तर अशी परिस्थिती आहे, कदाचित कलेक्टरांनी जर निर्णय घेतला उद्याच्या उद्या याला कायमस्वरूपी तिथं बंदी ही घालता येईल. आणि हा भाग वेस्टर्न घाटाचा विषय आला, कदाचित एनजीटी कडे जर आपण गेलो तिथून सुद्धा आपल्याला न्याय मिळू शकतो. पण लोकांचं मत आहे, जर आता जे नवीन कलेक्टर जे आहेत त्यांनी आता सांगितलंय की सात दिवस आम्ही एक कमिटी बसू, सात दिवसामध्ये या सर्व शेतकरी, त्यांचे युवा, त्यांचे वकील यांच्याशी आम्ही चर्चा घडवून आणू आणि त्यानंतर योग्य असा निर्णय देऊ. एक मला कलेक्टर साहेबांना विनंती करायची आणि कदाचित त्यांना सांगायचंय, तहसीलदारला सांगायचंय आणि विविध विभागाला आम्हाला सांगायचं आहे की हे जे गरीब लोक बोलतायत ते खरं आहे, त्यांनी मांडलेले मुद्दे हे खरे आहेत. तुमच्यावर जर कोणाचा दबाव असेल तर तो बाजूला ठेवा आणि गरिबाच्या बाजूने तुम्हाला निर्णय द्यावा लागेल की तुम्ही अधिकारी आहात आणि अधिकाऱ्याचं कर्तव्य आहे तिथं असणाऱ्या लोकांना न्याय द्यायचा. आणि आमची अपेक्षा आहे की तुम्ही सर्वजण अधिकारी या लोकांना न्याय द्याल. पण कागदाला कागद जर आम्ही जोडत गेलो आणि त्याच्यामध्ये आम्हाला जे आता जाणवतंय की काही अधिकाऱ्यांनी पैसे घेऊन असेल नाही तर दबाव दबावच्या अंतर्गत आल्यामुळे असेल, चुकीच्या पद्धतीने परवानग्या दिलेल्या आहेत. आम्हाला कुठल्याही अधिकाऱ्याकडे जायचं नाही. आमचं फक्त मत आहे की कायमस्वरूपी हा खानपट्टा बंद झाला पाहिजे आणि तो निर्णय तुम्ही सात दिवसानंतर जर घेतला आम्ही त्याचं स्वागत करू. पण त्याच्यामध्ये सुद्धा जर दबाव तंत्राच्या अंतर्गत येऊन तुम्ही चुकीचा निर्णय दिला तर मग उद्या जाऊन सगळे कागदाला कागद लावून सगळे कागद बघून जो जो अधिकारी आजपर्यंत जबाबदार आहे त्या अधिकाऱ्याला तिथं आम्ही सोडणार नाही. आम्ही न्यायालयात जाऊ नाही तर कुठे जाऊ आणि आम्ही आमदार आहोत, आम्ही हा विषय अधिवेशनामध्ये सुद्धा घेऊ शकतो. आणि जेव्हा कागदाला कागदा लावत लावला जातो आणि त्याच्यामध्ये जेव्हा आपल्याला कळतं की तिथं काही अडचण आहे तर तिथं अधिकाऱ्याला सोडलं जात नाही. त्यामुळे कृपा करून सात दिवसामध्ये आम्ही यांना खरं तर विनंती केली, काही महिलांचे पाय बघितले तर फोड आलेले आहेत आणि मग त्यांना विनंती केली, अहो तुम्ही थांबा नका, पण ते ऐकत नाहीयेत. फक्त त्यांनी एकच आमच्या विनंतीला मान देत असं सांगितलंय की आम्ही पुढच्या सात दिवसामध्ये शंभर किलोमीटर करणार होतो, ते मात्र आम्ही फक्त तीस नाही तर चाळीस किलोमीटर पर्यंत जाऊ. तरी सुद्धा त्यांना विनंती केली पण ते ऐकत नाहीत. त्यामुळे कलेक्टर साहेब आपल्याला विनंती आहे, सर्व अधिकाऱ्यांना आम्ही विनंती आहे, जे चुकीच्या वृत्तीचे अधिकारी जे त्या विभागात काम करतात, दबावच्या खाली त्या ठिकाणी काम करतात, त्यांना फक्त आम्ही एक आव्हान करत आहे की आज जर या लोकांना न्याय मिळाला नाही तर तुम्हाला आम्ही सोडणार नाही. त्यामुळे सात दिवसामध्ये काय होते आपण बघू आणि त्याला लागणारं जे काही कलेक्टर जे लॉयर असतील, वकील असतील, जे कुठली मदत असेल आम्ही तिथं करू. पण याच्यामध्ये या लोकांवर अन्याय होणार नाही याची दक्षता ह्या सर्व अधिकाऱ्यांनी तिथं घ्यावी. आम्हाला असं कळतंय की काल हे सर्व लोक आम्हाला भेटले आणि भेटल्यानंतर कदाचित आता तात्पुरती स्थगिती देण्यात आलेली आहे. आता ती तात्पुरती स्थगिती का दिली गेली? महाराष्ट्रात चर्चा नको, वाद नको, कारण कदाचित एक महाशयाचं पद कृषी मंत्र्याचं जाते आणि अशी चर्चा आहे की ते या व्यक्तीला नाही तर तिथं असणाऱ्या लोकप्रतिनिधींना मिळते, त्यांना मिळावं, आम्हाला काही दुमत नाही, आम्ही काही विरोध नाही, पण ते लक्षात घेऊन तुम्ही तात्पुरतं जर तिथं थांबवलं असेल, हा विषय मोठा होऊ नये तर मग तुम्ही कुठेतरी चुकताय. तुमच्या मनामध्ये एकच विषय असावा की लोकांना न्याय द्यायचा आहे. त्यामुळे सात दिवस आहेत, सात दिवसामध्ये अधिकाऱ्यांपासून लोकप्रतिनिधींना आमचं सांगणं आहे, याच्यामध्ये आम्ही सर्वजण या लोकांबरोबर आहोत. जर या लोकांवर जर अन्याय झाला तर मग हे लोकही महाराष्ट्राचे लोक आणि आम्ही सर्वजण तुम्हाला सोडणार नाही. या लोकांच्या पाठीमागे भक्कमपणे राहून कुठलंही आंदोलन त्या लोकांचं असेल त्या लोकांमध्ये आम्ही सुद्धा तिथं त्या आंदोलनामध्ये उपस्थित राहू आणि या लोकांना न्याय दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. काल हे सर्व लोक आम्हाला भेटले, भेटल्यानंतर कदाचित काही लोकांना थोडंसं टेन्शन आलं असावं आणि त्या अनुषंगाने जी त्यांची मागणी आहे म्हणजे तिथं जो खडी क्रशर आहे त्यांच्या गावाजवळ जो इलिगली दिला गेला आहे, कुठलीही एनओसी योग्य पद्धतीने दिली गेली नाही, तो जो खडी क्रशर आहे त्याला तात्पुरती स्थगिती दिली. या लोकांची मागणी आहे परमनंट स्थगिती आली पाहिजे. याच्या आधी कमिटी झाली पण त्या कमिटीने या लोकांचं ऐकलं नाही, दाखवलं थातूर मातूर काही गोष्टी केल्यासारख्या दाखवल्या, पण कुठेतरी जे कागदाला कागद जोडायला पाहिजे होते ते जोडले गेले नाहीत. पण आता ही जी नवीन कमिटी सात दिवसाची केली आत्ताच्या कलेक्टरली, कलेक्टर साहेबांना आम्हाला विनंती आहे आणि तिथे असणाऱ्या प्रत्येक अधिकाऱ्याला आम्ही विनंती करतो. आज आम्ही विनंती करतोय पण उद्या विनंती करणार नाही. या सात दिवसामध्ये कागदाला कागद जोडा, आमच्याकडे सगळे पुरावे आहेत, ते अधिकाऱ्याच्या विरोधात जाणारे पुरावे आहेत, त्यामुळे हे सगळे पुरावे घेऊन तो खानपट्टा कायमस्वरूपी तिथं बंद झाला पाहिजे, तिथं असणाऱ्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. आणि हा खानपट्टा जिथं आहे तिथून जे दोन धरण आहे तर ते फक्त एक किलोमीटरवर आहे आणि तिथं ज्या पद्धतीने टी एन टीचा वापर करून जे काय फोडलं जातं तिथं बार केले जातात, त्याच्यामुळे त्या धरणाला सुद्धा मोठ्या प्रमाणात धोका आहे. त्यामुळे सात दिवस हे न्याय देण्यासाठी अधिकाऱ्यांना आम्ही न्याय देण्यासाठी या लोकांना न्याय देण्यासाठी देतो, पण ह्या सात दिवसामध्ये सुद्धा जर तुम्ही तिथं असणाऱ्या लोकप्रतिनिधी नाहीतर सरकारमधला कुठलाही व्यक्ती तुमच्या दबाव आणून या गरिबावर जर अन्याय करण्याचा प्रयत्न तिथं तुम्ही नाही तर त्या सरकारने केला तर आम्ही तुम्हालाही आणि त्या सरकारलाही कुठेही सोडणार नाही. ही दक्षता त्या ठिकाणी घ्यावी. कागदाला कागद आम्ही जोडत आहोत, आमच्याकडे सर्व परवा पुरावे आहेत, त्या पुराव्याकडे बघत असताना आधीच्या अधिकाऱ्यांनी चुका केल्यात, पण काय झालं याच्यापेक्षा कायमस्वरूपी बंदी या खडी क्रशरला तिथं झालीच पाहिजे, आमच्या सगळ्यांची मागणी आहे. सात दिवसामध्ये कागदाला कागद जोडा आणि ते जोडल्यानंतर तुम्हालाही कळेल की हा खडी क्रशर इलिगल आहे. त्यामुळे कृपा करून सात दिवसामध्ये निर्णय घ्या, नाहीतर आम्ही सर्वजण या अधिकारी जे जबाबदार आहेत त्यांना सोडणार नाही. आणि खास करून पोलीस प्रशासनाने सुद्धा तिथं असणाऱ्या आमच्या माता भगिनींवर वेगळ्या पद्धतीने तिथं अन्याय केलेला आहे. तिथं काही महिलांना सुद्धा पोलीस प्रशासनाने हात लावलेला आहे, हे आम्ही विसरणार नाही. आणि त्या पोलीस प्रशासनाला तिथं असणाऱ्या तिथं आम्ही नक्कीच त्यांच्यावर कशी कारवाई करता येईल याचा विचार तिथं करू.
दरम्यान त्यांनी चुकीच्या पद्धतीने परवाने देऊन स्थानिक ग्रामस्थांवर अन्याय केल्याचे म्हटले आहे. या सात दिवसात स्थानिक ग्रामस्थांना योग्य तो न्याय न मिळाल्यास स्थानिक प्रशासकीय अधिकारी, संबंधित प्रशासकीय विभाग, लोकप्रतिनिधी तसेच सरकारला धारेवर धरत तीव्र आंदोलन उभारण्याचा इशाराही यावेळी आमदार रोहित पवार यांच्यासह डॉक्टर नितीन सावंत यांनी दिला आहे.